नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukiresv या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच अतिशय महत्त्वाच्या परंतु नाजूक विषयाबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. विषय आहे नवरा बायकोच्या मध्ये असणारं प्रेमाचं नातं, नवरा बायकोच्या नात्यामध्ये असणारा गोडवा कसा टिकून ठेवावा, त्यासाठी कुठले घरगुती उपाय करावे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. आणि त्याआधी तीन महत्त्वाच्या सूचना मी तुम्हाला करणार आहे. सगळ्यात पहिली सूचना असेल, लहान मुलं असतील तर त्यांनी हा व्हिडिओ बघू नये किंवा घरातल्या लोकांनी लहान मुलांच्या समोर हा व्हिडिओ बघू नये. दुसरी सूचना असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा, अन्यथा तुमचे गैरसमज होऊ शकतात. आणि तिसरी महत्त्वाची सूचना आहे, व्हिडिओ खाली घाणघाण वात्रट कमेंट अजिबात करू नये. चौथी बोनस सूचना असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. विषय अत्यंत नाजूक असला तरी तो खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच पुरुषांची तक्रार असते की रात्री बायको नको म्हणते, करू देत नाही. बायकांच्या या मानसिकतेमागं कुठली कारणं असतात, का बरं ती करू देत नाही, पुरुषाला स्त्रीकडून शरीर सुख का मिळत नाही, याच्यामध्ये दोष कोणाचा आणि हा दोष घालवायचा कसा, आणि पहिल्यासारखं स्त्री आणि पुरुषांच्या मधलं, नवरा बायकोंच्या मधलं नातं कशा प्रकारे चांगलं होईल, त्याच्यामध्ये कशा प्रकारे चांगला गोडवा निर्माण होईल आयुष्यभरासाठी, यासाठी सोपे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला पाहूया बायका असं का बरं म्हणतात, त्याच्या मागं कुठली मानसिकता असते, कुठली बारा मुख्य कारणं असतात ज्याच्यामुळे स्त्रिया आपल्या नवऱ्याला करू देत नाही. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण आहे, बायकांच्या मध्ये, स्त्रियांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मूड स्विंग होत असतात. बऱ्याचदा त्यांच्या स्वभावामध्ये, त्यांच्या मूडमध्ये अप डाऊन्स अर्थात फ्लक्च्युएशन्स होत असतात. अर्थातच कधी त्या उदास असतात, कधी आनंदी असतात, कधी दुःखी असतात, तर कधी एनर्जेटिक किंवा अतिशय जोशमध्ये असतात. दुसरं कारण आहे स्त्रियांच्या मध्ये असणारी masik Pali. दर महिन्याला या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं. मग कंबरदुखी असेल, पोटदुखी असेल, पाठदुखी असेल, मळमळ उलटी होणं असेल, हातापायाला गोळे येणं असेल, एकूण अशक्तपणा, अंगदुखी असेल, सांधेदुखी असेल, अशा प्रकारच्या तक्रारी नेमकं मासिक पाळीमध्ये जास्त उद्भवतात. तिसरं महत्वाचं कारण आहे स्त्रियांच्या मध्ये हार्मोनल बॅलन्स खूप वारंवार होत असतात. मग ते पाळीच्या दिवसामध्ये असतील, गरोदरपणामध्ये असतील, बाळाला दूध पाजताना असतील किंवा वय झाल्यानंतर कायमची पाळी बंद होत असताना असतील, नेहमी या हार्मोनल इम्बॅलन्सला स्त्रियांना सामोरं जावं लागतं. चौथं कारण कुठला तरी शारीरिक किंवा मानसिक आजार असणं. पाचवं कारण घरामध्ये क्षमतेपेक्षा दररोज जास्तीचं काम असणं. बहुतांश वेळेला घरातली सगळी कामं स्त्रियांनाच करावी लागतात. मग ते धुणं भांडी असतील, झाडून पुसून असेल, लेकरांचं कमी जास्त बघणं असेल, स्वयंपाकाचा असेल, पै पाहुण्यांची व्यवस्था असेल, एकूणच घरातील कामाचा प्रचंड ताण स्त्रियांच्या वरती असतो. पुरुषांनी बाहेरचं एखादं काम दिवसभरामध्ये नाही केलं तरी चालतं, पण स्त्रियांना घरातलं एकही काम चुकवता येत नाही. कारण तुम्ही बघा, जर स्वयंपाक नाही केला तर घरातल्या लोकांना खायलाच मिळत नाही, भांडी धुनी नाही धुतली तर उद्या दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळंच विस्कळून जातं. त्यामुळे घरातल्या स्त्रियांना कुठलंही काम चुकवता येत नाही, ते रोजच्या रोज त्या त्या टायमाला करावंच लागतं, काहीही झालं तरी. आणि या दिवसभराच्या कामाचा प्रचंड ताण त्यांच्या शरीरावर आणि मनावर होतो. पाचवं कारण, एवढं सगळं काम करून सुद्धा घरातले लोक त्यांचं कौतुक करत नाही. घरातल्या इतर लोकांनी नाही पण कमीत कमी नवऱ्यानं तरी आपलं कौतुक करावं, आपल्याला चांगलं म्हणावं, शाबासकी द्यावी अशी तिची अपेक्षा असते. परंतु असं बहुतांशी वेळेला होताना दिसत नाही. पण बहुतांशी पुरुषांची मानसिकता अशी असते की घरीच तर असते, अजून ह्याला काय काम असतं, घरातलंच तर फक्त करायचं असतं, घरातलंच तर फक्त करायचं असतं, हे फक्त आपण सहज बोलून जातो. परंतु ते स्त्रियांनाच माहीत असतं की ते किती जास्त काम असतं, त्याचा शारीरिक किंवा मानसिक ताण किती येतो, हे जावे त्याच्या वंशात तेव्हाच कळेल. म्हणजे जर पुरुषांनी एक दिवस घरी राहून जर घरातली सगळी कामं करायचा प्रयत्न केला तर तेव्हाच त्यांना कळेल की याच्यामध्ये किती मोठं कष्ट आहे. नंबर सात, या घरकामासोबतच घरातील सगळ्यांची जबाबदारी ही स्त्रीवरच असते. संसार म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी जवळपास, मग बाजारात असेल, किराणा भरणं असेल, अजून काही छोटी मोठी कामं असतील, दळण आणणं असेल, दळण करणं असेल, अजून सगळीच कामं त्या स्त्रियांना करावी लागतात. याचा जास्तीचा ताण त्यांच्या शरीरावर आणि मनावर होतो. नंबर आठ, गरोदरपण असेल, मग कधी गरोदरपण राहतं, कधी नाही राहत, कधी अबॉर्शन होतं, कधी नको असताना गरोदरपण राहतं, मग अशा वेळी तिची मानसिक कुचंबना होते. अबॉर्शन केलं तर त्याचा देखील विपरीत परिणाम तिच्या शरीरावर आणि मनावर होतो. शिवाय संपूर्ण गरोदरपणामध्ये काहीही त्रास उद्भवू शकतात, काही औषध गोळ्या लागू शकतात किंवा काही मानसिक देखील ताणतणाव या गरोदरपणामध्ये येऊ शकतो. शिवाय डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला दूध पाजत असताना सांभाळायला कोणी नसेल किंवा व्यवस्थित सांभाळणं होत नसेल, याचा देखील विपरीत परिणाम त्यांच्या शरीरावर आणि मनावर होत असतो. नंबर नऊ, डिलिव्हरीच्या वेळेला होणारा शारीरिक किंवा मानसिक त्रास, मग ती नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सिझरची डिलिव्हरी असेल, हल्ली सिझरच्या डिलिव्हरीचं प्रमाण खूप वाढलंय, याचा देखील विपरीत परिणाम त्यांच्या शरीरावर आणि मनावर होण्यासाठी कारणीभूत ठरतो. नंबर दहा, यातून जर ती अजून नोकरी करत असेल तर तिला घरातलं प्लस नोकरीच्या ठिकाणचं काम करावं लागतं, त्यामुळे दुप्पट ताण तिच्या शरीरावर आणि मनावर होतो. नंबर अकरा, घरातील पुरुषांची मानसिकता. पुरुषांना वाटत असतं की मी बाहेरून एवढं सगळं काम करतो, महिन्याला एवढी पगार कमवतो, घरी आल्यानंतर मला प्रत्येक गोष्ट तिनं हातात दिली पाहिजे, जेवायला वाढलं पाहिजे. काही काही पुरुष तर असे असतात की पाणी देखील हातानं घेऊन पित नाहीत. अशा वेळी तिला सगळं काम त्या घरातील सगळ्या मेंबरच्या अक्षरशः तिला आरी पडावं लागतं आणि याचा कुठेतरी परिणाम तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि नंबर बारा, सगळ्यात महत्त्वाचं, शेवटी मेनोपॉज अर्थात masik Pali कायमची बंद होत असताना होणारा मानसिक आणि शारीरिक बदल आणि या सगळ्या कारणांच्यामुळे तिच्या शरीरावर आणि मनावर विपरीत परिणाम होतात. आणि पुरुषाला वाटतं एवढं सगळं करून सुद्धा रात्री तिनं चल म्हणल्याबरोबर अंथरुणात यावं आणि मनाला वाटेल तसं करावं, पण असं अजिबात नाही. कारण ही सगळी कारणं जर बघितली तर तुम्हाला तिची चांगली मानसिकता लक्षात येईल. सातत्यानं तिच्या शरीरामध्ये दर महिन्याला बदल होत असतात, त्याचा तिला खूप जास्त शारीरिक आणि मानसिक त्रास होत असतो, परंतु तो त्रास तिला कोणाला सांगता येत नाही. कोणाला सांगितला तर कोणी जास्त इतकं मनावर घेत नाही, कारण तिला समजून घेणारे लोक फार कमी असतात. अपवाद वगळता बहुतांशी घरामध्ये स्त्रीच्या मताला, तिच्या त्रासाला, तिच्या दुखण्यांना, तिच्या वेदनांना गांभीर्यानं घेतलं जातच नाही. आणि असं असताना सुद्धा ती सतत अविरत काम करतच असते. आजारी पडल्यानंतर देखील तिला सुट्टी मिळत नाही. यावरून आपण लक्षात घ्या की त्या बाईला किती प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताणातून जावं लागत असतं आणि बहुतांशी वेळेला ही सगळी कामं ती अतिशय आनंदानं करत असते, परंतु ती देखील एक माणूस आहे, तिची देखील कधी ना कधी चिडचिड होऊ शकते. ही चिडचिड, हा राग ती कोणासमोर काढू शकते? नवऱ्यासमोर. कधी काढू शकते? दिवसभर तर नवरा घरी नसतो, सकाळी लवकर जातो, रात्री उशिरा येतो. रात्रीच्या वेळेला झोपताना हा राग सगळा नवऱ्यावरती तिचा निघतो. आणि नवऱ्याला त्यावेळी काय हवं असतं तर शरीर सुख हवं असतं. मात्र ह्या शरीर सुखासाठी तिची मानसिकता अजिबात नसते, कारण तिला खूप त्रास झालेला असतो, मानसिक असेल, शारीरिक असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं तो त्रास समजून घेतलेला नसतो. तिच्या या ताणाचा कोणीही विचार करत नाही. बाई देखील दमते, थकते, तिला देखील आरामाची, रिलॅक्स होण्याची गरज असते, तिला देखील स्वतःसाठी वेळ देण्याची इच्छा असते, असं कोणालाच वाटत नाही. तिला सुद्धा वाटतं आपल्याला सगळ्यांनी समजून घ्यावं, आपल्याला प्रेमानं आदरानं वागवावं, आपुलकीनं बोलावं, आपल्याला कमी जास्त विचारावं. पण घरातील सर्वजण सर्रासपणे याकडे दुर्लक्ष करतात. आणि मग त्यानंतर सगळ्या पुरुषांची तक्रार असते की बायको मला रात्री नाही म्हणते. पुरुष लोक हे वाक्य अगदी सहज बोलून जातात, पण त्यामागे तिचं वय, वाढत्या वयामुळे होणारे तिच्या शरीरामधले आणि मनामधले बदल, हार्मोनल इम्बॅलन्स, जीवनसत्वाच्या कमतरता, शारीरिक आणि मानसिक स्थिती, एवढं सगळं असताना तिचा नवरा समजून घेत नाही, दोन शब्द प्रेमाचे आपुलकीचे बोलत नाही, कामावरून येतो, जेवतो, ताटावरून उठतो, अंथरुणात मोबाईल बघत पडतो आणि बायको काम आटोपून आली की त्याला ते हवं असतं. मग ही संधी साधते ती बाई. या संधीचा फायदा घेऊन ती सगळा राग आपल्या नवऱ्यावर काढते, कारण कुठलाही व्यक्ती राग कुणावर काढत असतो? आपल्या जवळच्या हक्काच्या व्यक्तीसमोरच हा राग निघतो. चा परिणाम म्हणून ती त्याला करू देत नाही. खरं तर तो राग नसतो, ती एक मानसिक अवस्था असते, ज्या मानसिक अवस्थेमुळे तिला ना नवऱ्याबद्दल प्रेम वाटतं ना शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा होते. मग अशा वेळी अनेक पुरुषांच्या मनात येतं की माझ्या बायकोला काहीतरी आजार झालाय, तिला काहीतरी औषधोपचाराची गरज आहे. हे लोक बायकोला घेऊन येतात आणि हिला करायची इच्छाच होत नाही, हिला काहीतरी औषध गोळी द्या असं म्हणायला लागतात. पण खरं तर औषध गोळीची, उपचाराची गरज नवऱ्याला असते. आता ती कुठली असते याला काय बाहेरची औषध गोळी घ्यायची अजिबात गरज नाही. याला घरगुतीच उपाय आहे, तो कोणता नीट लक्ष देऊन ऐका, ज्यामुळे हे सगळ्या समस्या नाही होतील आणि तुमची बायको चटकन तयार होईल, तुमच्या नात्यामधला गोडवा अजून चांगला वाढेल. कारण नवरा बायकोच्या मध्ये शारीरिक संबंध चांगले असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जसं नवरा बायकोला जेवण खायला लागतं, अगदी तसंच तितक्याच महत्त्वाचं हे शारीरिक संबंध असतात. या शारीरिक संबंधाचे अनेक फायदे नवरा बायकोला होतात. ज्या वेळेस नवरा बायकोच्या मध्ये खूप खूप दिवस, खूप खूप महिने शरीर संबंध होत नाहीत, तेव्हा ती दोघंही आजारी पडायला लागतात. एकतर शारीरिक किंवा मानसिक आजार त्यांना व्हायला लागतात. म्हणून नियमितपणे नवरा बायकोच्या मध्ये शरीर संबंध होणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा बळजबरीने नाही, स्व इच्छेनं. दोघांचीही इच्छा झाली पाहिजे आणि दोघांचीही तृप्ती झाली पाहिजे. ती केव्हा होईल नीट लक्ष देऊन ऐका, कारण या गोष्टी जर तुम्ही केल्या नाहीत आणि जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी तुमच्या शारीरिक संबंधावर चांगला तोडगा निघणार नाही, शारीरिक सुख दोघांनाही अजिबात मिळणार नाही. अशा वेळी काय करायचंय तर नवऱ्यानं घरातल्या कामामध्ये लक्ष द्यायचं, बायकोला काय हवं काय नको हे आवर्जून विचारायचंय, बायकोच्या आवडीनिवडी जाणून घ्यायच्या, तिचे छंद जोपासायला तिला वेळ द्यायचा आहे. घरातली छोटी मोठी कामं आवर्जून बायकोसोबत केली पाहिजे. मी घरामधला पुरुष आहे, मी घरातली कामं का करू, मला एवढा पगार आहे, असं अजिबात नाही.
तुम्ही साहेब असताल तुमच्या नोकरीच्या ठिकाणी, ऑफिसच्या ठिकाणी, घरी आल्यानंतर तुम्ही एक नवरा, एक वडील आहात, तेव्हा तिथं तुम्ही तशा पद्धतीनेच वागलं पाहिजे. मग छोटी मोठी कामं, मग भाजी नीट करू लागणं असेल बायकोला, झाडून घेणं असेल, कधी कधी बायकोला कंटाळा आल्यानंतर भांडी घासणं असेल. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं केल्यानंतर आम्हाला बायकोचा बैलच म्हणतील. लोक तर देवाला पण नावं ठेवतात, आपण तर माणूस आहेत, त्यामुळं आपल्याला काय महत्वाचं आहे, आपली बायको महत्वाची आहे. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीची एक विशिष्ट वेळ असते. आई वडील आपल्याबरोबर एका विशिष्ट वेळेपर्यंतच असतात, आपली स्वतःची मुलं देखील आपल्याबरोबर एका विशिष्ट कालावधीमध्येच असतात. पण नवरा बायको हे असे दोघं जण आहेत जे आयुष्यभरासाठी एकमेकांच्या बरोबर राहतात, एकमेकांच्या सुखदुःखात सामील होतात, एकमेकाला हवं नको बघतात, एकमेकाची मानसिकता समजून घेतात. जर त्यांनी अशा प्रकारे ही एकमेकाची मानसिकता चांगल्या प्रकारे समजून घेतली, एकमेकाला प्रेम दिलं, प्रेमाचा बंध त्यांच्यामध्ये निर्माण केला, प्रत्येकाला एकमेकाच्या कामामध्ये मदत केली, तर नक्कीच याच्यावर तोडगा निघेल. बायकोला नवऱ्याबद्दल, नवऱ्याला बायकोच्या बद्दल चांगली प्रेम भावना निर्माण होऊन त्यांच्यामध्ये चांगला प्रेमाचा बंध निर्माण होईल. यासाठी तुम्ही तिला घर आवरण्यासाठी मदत करा. कधी खूप कामानं थकली असं वाटल्यानंतर तिला बसायला सांगून, आराम करायला सांगून तुम्ही चहाचा कप तिला करून द्या. कधी आजारी असेल तर डॉक्टरांकडे घेऊन जावा, दवाखान्यामध्ये तिचा दवा पाणी व्यवस्थित करा, कमी जास्त तिला पहा. आणि सगळ्यात महत्वाचं, बायकोच्या माहेरच्या लोकांची, आई वडील, भाऊ बहीण यांची आवर्जून आपुलकीनं चौकशी करा, कारण ह्या सगळ्यांना सोडून ती तुमच्यासाठी आलेली आहे. याचा अर्थ असा नाही की तिनं सगळं गणगोत तिचं सोडून द्यावं आणि तुमच्यासाठीच तुमच्या घरामध्ये राबावं, असं अजिबात नाही. कारण तिचं मूळ घर, तिचे सगळे प्रेमाचे बंध जन्मल्यापासून तिच्या माहेरच्या लोकांशी जुडलेले आहे. माहेरच्या लोकांच्या पासून तिला अजिबात तोडू नका, तोडण्याचा प्रयत्न करू नका. असं जर केलं तर त्या बायकोला तुमच्याबद्दल कधीही मनामध्ये प्रेम राहणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण जसे आपले आई वडील असतात अगदी तसेच तिचे देखील आई वडील, भाऊ बहीण असतात. प्रत्येकाला प्रत्येकाचं नातं निभवायचा हक्क असतो, तेव्हा आपल्यामुळं कुणाचं नातं तुटणार नाही याची आवर्जून खबरदारी घ्या. कधी हातपाय अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल तर दाबून द्या, तिला फिरायला घेऊन जा, शॉपिंगला घेऊन जा, सिनेमाला घेऊन जा. लोक म्हणतील तुम्हाला बायकोचा खूपच लाड करायला, तर असं अजिबात नाही. बायकोला आपण प्रेम द्यायला लागलोय, तिच्यासाठी आपण आपला खास वेळ द्यायला लागलोय, जेणेकरून आपल्यामधला आणि तिच्यामधला प्रेमाचा बंध चांगला होईल आणि रात्रीचं काम व्यवस्थित चांगलं होईल. यासोबतच तुम्हाला आठवड्यातून एक दोन दिवस सुट्ट्या असतील तर संपूर्ण दिवसभराचं काम तुम्ही एकट्याने जबाबदारी घेऊन करा. मग सकाळी उठल्यापासून ते स्वयंपाक करण्यापासून, मुलांना शाळेत पाठवण्यापासून ते अजून काही दिवसभराची जी छोटी मोठी कामं असतात ती सगळी करा आणि तिला आराम करायला सांगा. आणि तेव्हा तुम्हाला कळेल की तिची शारीरिक आणि मानसिक अवस्था अशी कशामुळे झालेली आहे. कारण जेव्हा तुम्ही ही सगळी कामं करता, जेव्हा तुम्ही ही सगळी जबाबदारी घरची उचलताल, तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच जेव्हा आपण म्हणत होतो की ही घरीच तर असते, ही काय करते, तेव्हा कळेल की ही काय काय करते. आणि म्हणूनच जावे त्याच्या वंश मी मागाशी म्हटलं ते याच्यासाठीच म्हटलं की घरातल्या स्त्रीची खरी मानसिकता जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर घरातलं सगळी जबाबदारी, सगळी कामं एक दिवस तरी आठवड्यातून आवर्जून करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याची जाणीव होईल आणि तुम्हाला कळून चुकेल की अरे हा, आपली बायको ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती जर आजारी पडली, ती जर नसेल तर आपलं सगळं कुटुंब कोलमडू शकतं.
कारण ती घराचा कणा आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तिला जपलंच पाहिजे, तिला प्रेम दिलंच पाहिजे, तिला आपुलकीनं चौकशी केलीच पाहिजे, तिला हवं नको ते बघितलंच पाहिजे, तिच्या देखील आवडीनिवडीला प्राधान्य दिलंच पाहिजे, तिला देखील घरातील निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं पाहिजे, आर्थिक व्यवहारामध्ये ती साक्षर झाली पाहिजे, आर्थिक व्यवहारामधले सगळ्या गोष्टी तिला माहीत असल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, नवरा बायकोनी एकमेकांच्यापासून कुठलीही गोष्ट अजिबात लपवून ठेवायची नाही, ती एकमेकांबद्दल शेअर करायची, मग ती कुठली का बारीक सारीक गोष्ट असेल ना, असं शेअर केल्यानं तो मनावरचा ताण हलका होतो आणि एकमेकांच्या बद्दल विश्वास चांगला राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा विश्वास कधी चांगला होईल? ज्यावेळेस तुम्ही एकमेकांच्या नात्यांमध्ये प्रामाणिक असता. नवरा कुठेतरी बाहेर तोंड घालतोय, बायको कुठेतरी बाहेर तोंड घालतोय, असं अजिबात व्हायला नको. जर तुम्हाला तुमचं वैवाहिक आयुष्य चांगलं जगायचं असेल तर तुम्ही एकमेकाच्या बद्दल आधी प्रामाणिक राहिलं पाहिजे. नात्यामध्ये प्रामाणिकता जर असेल, विश्वास असेल एकमेकांवरती, तर तुमचं आयुष्य अतिशय चांगल्या प्रकारे फुलल. फक्त त्याच्यामध्ये फक्त शरीर संबंधच नाही तर एकूणच तुमच्या घरामध्ये चांगलं आनंदाचं वातावरण निर्माण होईल. असं म्हणतात की ज्या घरातली स्त्री, ज्या घरातली मुलगी आनंदी असते, समाधानी असते, हसत खेळत असते, त्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी वास करत असते. त्या घराला कधीच कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. ते घर नेहमी यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्यासाठी कुठंच मागं पडत नाही. केवळ स्त्री आहे म्हणून तिला हीन वागणूक अजिबात देऊ नका. कारण सगळ्यात महत्त्वाचं, नवरा आणि बायकोला या दोघांनाच शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहायचं आहे. त्या दोघांना एकमेकांना शेवटपर्यंत साथ द्यायची आहे आणि जेव्हा ही साथ प्रेम भावनेतून दिली जाईल तेव्हाच त्यांचं वैवाहिक आयुष्य सार्थकी लागेल. नक्कीच हा घरगुती उपाय आवर्जून करून पहा. तुमची बायको रात्री तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही. एकूणच तुमचं वैवाहिक आयुष्य वरचेवर खुलत जाईल. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा. ज्यांची लग्न झालेली आहेत किंवा ज्यांची लग्न आता होणार आहेत त्यांना तर आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नवरा बायकोंच्या मधलं चांगलं नातं बनवता येईल, त्यांचं वैवाहिक आयुष्य फुलवता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. यासोबतच आरोग्याच्या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील, लैंगिक आरोग्याच्या बद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आम्ही त्याच्यावरती अत्यंत चांगला शास्त्रीय व्हिडिओ देण्याचा चांगला प्रयत्न करू. जाता जाता परत एकदा आठवण करून देतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.